43 वर्षीय चार मुलांची आई मुलीच्या 46 वर्षीय सासऱ्यासोबत पळून गेली. सध्या सोशल मीडियावर सासू जावई लव्ह स्टोरीची चर्चा असताना आता नाताला कलंकित करणारं आणखी एक प्रकरण समोर आले आहे. एका महिलेने आई मुलीच्या नात्याला कलंकित केलं. महिलेने मुलीच्या सासऱ्यासोबत प्रेमसंबंध ठेवले. आता ही महिला नवरा आणि पोटच्या मुलाला सोडून सासऱ्यासोबत पळून गेली आहे. उत्तर प्रदेशच्या बदायूमधील हे प्रकरण आहे. या प्रकाराबद्दल समजल्यानंतर परिसरात सगळेच हैराण झाले आहेत. महिलेचं नाव ममता उर्फ बिमला असल्याचं सांगितलं जातंय. मुलीचा सासरा शैलेंद्र उर्फ बिल्लूच्या ती प्रेमात पडली. बदायूं जिल्ह्यातील दातागंज क्षेत्रातील हे प्रकरण आहे. इथे सुनील कुमार ट्रक चालवायचं काम करतो. ट्रक चालवायच्या कामामुळे सुनील महिनोन महिने घरापासून लांब असायचा. फार कमी वेळा घरी जायचा. वेळोवेळी तो पैसे आणि आवश्यक सामान पाठवायचा. पत्नी विमलाने सुनीलच्या अनुपस्थितीचा फायदा उचलला. तिने व्याह्यासोबतच अनैतिक संबंध ठेवले. आता विमला घरातून रोख रक्कम आणि दागिने घेऊन व्याह्यासोबत पळून गेली आहे. या घटनेमुळे संपूर्ण कुटुंब कोसळून गेले. सुनीलचा मुलगा सचिनने या नात्याची पोलखोल करताना सांगितलं की आई अनेकदा व्याह्यांना घरी बोलवायची. आम्हाला जबरदस्तीने दुसऱ्या खोलीत पाठवलं जायचं. दीर्घकाळ हे असंच सुरू होतं. काही दिवसांपूर्वी आईने अचानक एक टेम्पो बोलवला. त्यात ती सर्व सामान टाकून व्याह्यासोबत निघून गेली. शेजारी अवेधस कुमारने सुद्धा या प्रकरणात चक्रावून टाकणारा खुलासा केला आहे. ममता अनेकदा रात्रीच्या वेळी शैलेंद्रला घरी बोलवायची. सकाळी शैलेंद्र निघून जायचा. नातेवाईक असल्याने वस्तीतल्या लोकांना संशय आला नाही. आता हे प्रकरण समजल्यानंतर सगळेच हैराण झाले आहेत. पीडित सुनीलने पोलीस ठाण्यात व्याही शैलेंद्र याच्याविरोधात तक्रार नोंदवून कारवाईची मागणी केली आहे. क्षेत्राधिकारी के. के. तिवारी यांनी सांगितलं की प्रकरणाचा तपास सुरू आहे. आवश्यक साक्षी पुरावे गोळा केले जात आहेत. चौकशीनंतर कारवाई होईल. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Badaun, Uttar Pradesh.